हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. रोज चपाती भाजी खाऊन कंटाळ, त्यावेळेस मस्त अगदी छान असं काहीतरी खाण्याची इच्छा होते. चला तर आज आपण अगदी पाच मिनिटात होणारी रेसिपी पाहणार आहोत. मस्त पोटभरीचं आहे आणि हेल्दी पण आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप छान आणि चविष्ट लागते. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी एक मोठी वाटी दही घेतलं आहे. घट्ट असं दही आहे, जास्त पातळ नाही, असं घट्ट पहा, घट्ट असं दही घेतलं आहे. छान आता या दह्याला आपण फेटून घेऊया. पहा, आपण छान असं दही फेटलेलं आहे. पहा, गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलेलं आहे. तर तेल आपलं छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण जिरं ॲड करूया. एक छोटा चम्मच एवढे जिरं आहे. जिरं चांगलं भाजू देऊयात. पहा, जिरे छान लाल झाले आहेत. आता यामध्ये आपण कांदा ॲड करूया. आपण कांदा ॲड केलेला आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता ॲड करूया. छान कढीपत्ता कांदा व्यवस्थित असं फ्राय करून घेऊया. पहा, जिरं कांदा कढीपत्ता छान फ्राय झालेला आहे. आता आपण त्यात मसाले ॲड करूया. पहा, मसाल्यामध्ये मी लाल तिखट घेतला आहे, थोडीशी हळद आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे आणि धना जिरं पावडर घेतली आहे. हे सर्व आपण फोडणीत आता हे सर्व ह्यामध्ये आपण टाकून घेऊया व्यवस्थित. आणि इथं गॅस बंद करून टाकायचा आपण. छान असं एक मिनिट भरायला परतून घ्यायचं. वरतून थोडीशी अगदी थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये जे आपण दही फेटून घेतले ते दही ॲड करूया. छान दही मिक्स करून घेऊया. पहा, मस्त दही आपण मिक्स करून घेतलं आहे. छान असं एकजीव झालेलं आहे सर्व मसाला, कांदा, दही. आता आपण शिजवलेला राईस घेऊया आणि हे आपण यामध्ये ॲड करून छान असं मिक्स करून घेऊया. छान असं त्याला मिक्स करून घेऊ. आपण गॅस बंद केलेला आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. आपण छान असा भात शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे त्याला काही परतायची गरज नाही. आणि परतलं तर आपलं दही फुटते म्हणून आपण हे परतणार नाही गरम याच्यावर. तर छान आपण आपली फोडणी तयार आहे व्यवस्थित असं. पहा, मस्त आपला छान असा हा चटपटीत कांदा, दही आणि राईस तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, खूप टेस्टी लागते आणि चविष्ट, तोंडाची चव वाढवणार आहे आणि उन्हाळ्यामध्ये खूप हेल्दी रेसिपी आहे. पहा, मस्त अगदी छान असा आपला हा राईस तयार झालेला पाहू शकता तुम्ही. दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे, खायला पण खूप मस्त आहे. पहा, चला तर काढून घेऊया. पहा, तयार झाला आपला दही राईस. पाहू शकता, खूप चविष्ट आणि अगदी पाच मिनिटात होणार रेसिपी आहे. पहा, मस्त अगदी छान तयार झालेला आहे. त्यावेळेला तुम्ही कधीही करून खाऊ शकता मस्त आणि कुठली चपाती भाजीची गरज नाही, अगदी पाच मिनिटात होणार रेसिपी आहे. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.